निवडणूक आयोग आज दुपारी तीन वाजता पत्रकार परिषद घेणार आहे. या पत्रकार परिषदेत लोकसभा निवडणुकीच्या तारखा जाहीर होण्याची शक्यता आहे. दुपारी तीन वाजल्यापासून आचारसंहिता लागणार आहे. तर देशात सात टप्प्यांमध्ये लोकसभेच्या निवडणुका पार पडणार आहेत. महाराष्ट्रात तीन टप्प्यांमध्ये या निवडणुका होण्याची शक्यता आहे. एमआयएम महाराष्ट्रामध्ये खातं उघडणार नाही अशी प्रतिक्रिया खासदार नवनीत राणा यांनी दिली आहे. तर गरज पडल्यास एमआयएमच्या उमेदवाराविरोधात मी प्रचार सभा घेईन, एमआयएमच्या उमेदवाराचं डिपॉझिट जप्त करू असा थेट इशाराच नवनीत राणा यांनी दिलाय. महाराष्ट्रामध्ये एमआयएमचं खातंही उघडणार नाही तर खासदार नवनीत राणा यांची प्रतिक्रिया, गरज पडल्यास मी प्रचार सभा घेईन असं त्या म्हणाल्या. अमरावतीमध्ये युवा स्वाभिमान पक्षाचा कार्यकर्ता मेळावा होणार आहे आणि याच पार्श्वभूमीवर मोठा निर्णय घेतला जाणार आहे. दिशा ठरवणार अशा प्रकारचे बॅनर्स लावण्यात आले, त्यामुळे आता नवनीत राणा राजीनामा देऊन भाजपमध्ये प्रवेश करणार का याकडे सगळ्यांचंच लक्ष लागलंय. बारामती लोकसभा मतदारसंघाचा खासदार हा महायुतीचाच असेल, शंभर टक्के नाही तर एक हजार टक्के आमचाच उमेदवार निवडून येईल असा दावा केंद्रीय अर्थ राज्यमंत्री भागवत कराड यांनी केलाय. तर बारामतीमधील उपमुख्यमंत्री ajit pawar यांच्या निवासस्थानी कराड यांनी भेट दिली आहे. महाविकास आघाडी सतरा मार्च नंतर जागा वाटपाचा अंतिम निर्णय घेणार आहे आणि वंचित बहुजन आघाडीला महाविकास आघाडीमध्ये सामावून घेण्यासाठी आघाडीमधील नेते सकारात्मक असून दिलेल्या प्रस्तावावर वंचित आघाडीच्या भूमिकेची प्रतीक्षा आता राहणार आहे. सोलापूर शहरामध्ये उद्यापासून चार दिवसांऐवजी पाच दिवसाआड पाणीपुरवठा होणार आहे. तर उजनी ते सोलापूर जलवाहिनीच्या दुरुस्तीसाठी आज पूर्ण दिवस उजनी पंपगृह बंद राहणार आहे आणि पाईपलाईनला विविध ठिकाणी गळती लागली तर या जलवाहिनीच्या दुरुस्तीचं काम आज पूर्ण होण्याची शक्यता आहे. राज्यामधील शालेय शिक्षक आता गणवेशात दिसणार आहेत. विद्यार्थ्यांसोबत शिक्षकांना सुद्धा आता ड्रेस कोड जारी करण्यात आलाय. तर राज्यामधील शाळांमध्ये शिक्षकांनी कोणते कपडे घालायचे याबाबत आता शासन नियमावली जाहीर करण्यात आली आहे. तर यापुढे शिक्षकांच्या नावापुढे इंग्रजीमध्ये टी आर तर मराठीमध्ये टी असं लिहिण्याचे आदेश देण्यात आले आहेत. एमपीएससीची पूर्व परीक्षा मराठी भाषेत घेतली जाते, मात्र मुख्य परीक्षा इंग्रजी भाषेत घेतली आणि त्यामुळे एमपीएससीच्या सगळ्याच परीक्षा मराठीतून घ्याव्यात या मागणीसाठी जनहित याचिका औरंगाबाद खंडपीठात दाखल करण्यात आली आहे. यावर न्यायमूर्ती रवींद्र घुगे आणि न्यायमूर्ती आर एम जोशी यांनी राज्याचे प्रधान सचिव आणि एमपीएससीला नोटीस बजावली आहे. लोकसभा निवडणुकीसाठी छत्रपती संभाजीनगरमधील मतदारांची यादी जाहीर करण्यात आली आहे. तर या अंतर्गत जिल्ह्यामध्ये तीस लाख एकतीस हजार तीनशे चौदा मतदार आहेत आणि एक्केचाळीस हजार दोनशे चव्वेचाळीस मतदार हे वेशीच्या आतील आहेत. तर निवडणूक निवडणुकांच्या पार्श्वभूमीला आता तयारीला वेग आलाय.
गडचिरोली पोलीस दलासाठी नऊशे बारा जागांची मेगा भरती होणार आहे आणि उपमुख्यमंत्री आणि राज्याचे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या प्रयत्नातून या पोलीस भरतीमध्ये जिल्ह्यातल्या खुल्या प्रवर्गासह आर्थिकदृष्ट्या कमकुवत वर्गातील तरुणांना सुद्धा आता संधी मिळणार आहे. कपिलनगर पोलीस स्टेशनच्या आवारामध्ये सहाय्यक पोलीस आयुक्तांच्या वाहन चालकावर कुऱ्हाडीनं हल्ला केल्याची धक्कादायक घटना नागपुरात घडली आहे. तर आरोपी दिलीप चुनकरे याचं आरोपीचं नाव असून त्याची मानसिक स्थिती बरोबर नसल्याचं प्राथमिक चौकशीमध्ये समोर आलंय. दरम्यान जखमी पोलीस वाहन चालकावर उपचार सुरू आहेत. मुंबई विमानतळावर कस्टम विभागानं सोनं जप्ती केली आहे. तर मुंबई कस्टमनं पाच वेगवेगळ्या ठिकाणी कारवाई करत एक कोटी बहात्तर लाखांचं सोनं जप्त केलंय. तब्बल दोन कोटी नव्याण्णव किलोचं सोनं असून आरोपींकडून अधिक तपास सुरू आहे. नागपूर पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये असलेल्या सात वाहनांची अमरावतीमधील युवकानं तोडफोड केली आहे. तर नागरिकांनी त्या आरोपीला पकडून पोलिसांच्या ताब्यात दिलंय. नागरिकांनी त्याला चांगलाच चोप दिलाय. बाटीला चारशे कोटी रुपये देण्यात यावेत या मागणीसाठी वंचित बहुजन आघाडी प्रणित समन्वयक विद्यार्थ्यांनी आंदोलन आणि निदर्शनं करत निवेदन सादर केलंय. बुलढाण्यामधल्या जिल्हाधिकाऱ्यांना याबाबत निवेदन देण्यात आलंय. तर बुलढाण्याच्या मेहकर तहसील कार्यालयासमोर संभाजी ब्रिगेड आक्रमक झाली असून संभाजी ब्रिगेडचे जिल्हा कार्याध्यक्ष शेतकरी नेते पांडुरंग पाटील हे त्यांच्या नेतृत्वात आंदोलन करण्यात आलं आणि आधी पूर्ण कर्जमाफी करा त्यानंतर निवडणूक घ्या अशा आशयाचं पत्र रक्तानं लिहून तहसीलदारांना दिलंय. धाराशिवमधील दहिवडी शिवारामधील शेतकरी सोलार कंपनी विरोधात आक्रमक झाले. शेतकऱ्यांनी सोलार कंपनीला आपली जमीन भाड्यानं दिली होती, परंतु कंपनीनं शेतकऱ्यांना ठरल्याप्रमाणे भाडं देण्यास नकार दिलाय. या कंपनी विरोधात शेतकऱ्यांनी प्रशासकीय अधिकाऱ्याकडे तक्रारी केल्या, मात्र त्याकडे दुर्लक्ष केल्यामुळे आक्रमक शेतकऱ्यांनी माडी गावाजवळ आमरण उपोषण सुरू केलंय.